गोरगरिबांना घरपोच डबे देण्याची कल्पना शुभांगी भोसले यांची आहे. नुसती कल्पना कागदावर न उतरवता आजही त्या लोकमंगल अन्नपुर्णा योजनेचे संपूर्ण मॅनेजमेंट पाहतात. वेळेत डबे पोहोचवणे, महिलांकडून काम करून घेणे हे त्यांचे कौशल्य. महिला दिनानिमित्त येस न्यूज मराठीच्या निवेदिका ऐश्वर्या हिबारे यांनी शुभांगी भोसले यांना बोलते केले. ऐका काय म्हणतायत शुभांगी भोसले. नमस्कार, येस न्यूज मराठीच्या महिला दिन विशेष कार्यक्रमात तमाम प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. आठ मार्च हा दिवस संपूर्ण जगभरात जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहात केला जातो. आज स्त्रिया विविध क्षेत्रांमध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून पुढे जात आहेत. स्त्री प्रत्येक भूमिका समर्थपणे पार पाडत असते. जसे बघा ना, पतीची अर्धांगिनी तू, लेकराची माऊली तू, भावाची पाठराखीण तू, मैत्रिणीची सखी तू, शिवबाची जिजाऊ तू, राणी झाशीची लढवय्या तू, पेशव्यांची मस्तानी तू, ताजमहलाच्या प्रेमाचं प्रतीक तू. अशाच प्रकारे अनेक भूमिका स्त्री अगदी न कंटाळता बजावत असते. सांसारिक कामांबरोबरच अनेक सामाजिक जबाबदाऱ्याही ती अगदी मस्तपणे पार पाडते बरं का. अशाच काही महिलांचा आढावा महिला दिनाच्या निमित्तानं आपण येस न्यूज मराठीच्या माध्यमातून घेत आहोत. आज आपल्या सोबत आहेत लोकमंगल अन्नपुर्णा योजनेच्या व्यवस्थापिका शुभांगी भोसले. चला तर मग त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार मॅडम, येस न्यूज मराठीतर्फे आपलं सहर्ष स्वागत. तर मॅडम, सर्वप्रथम मला एक गोष्ट सांगा, अन्नपूर्णा योजना नेमकी काय आहे?
नमस्कार. पहिल्यांदा माझ्या सर्व सखींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Solapur मधले जे वृद्ध आहेत, ज्यांना पेन्शन नाही आहे, मुलं बाळं नाहीत किंवा आहेत पण सांभाळत नाहीत, म्हणजे आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल आहेत आणि शारीरिकदृष्ट्या जे एक वेळच्या आपण जेवणाला महाग आहेत, अशा वृद्धांना आपण दोन वेळचं जेवण घरपोच मोफत पोहोचवण्याचं काम या लोकमंगल अन्नपूर्णा योजनेमार्फत दिलं जातं.
ही नक्कीच स्तुत्य उपक्रम आहे. आता ही संकल्पना आपल्याला कळालेली आहे काय आहे, पण या संकल्पनेची सुरुवात कशी झाली?
दिवाळीचे दिवस होते आणि पेपरमध्ये एक फोटो आला होता. एका साईडला एक आजी, बहात्तर वर्षाची आजी एक गाडा ओढताना दाखवल्या होत्या आणि दुसऱ्या बाजूला महिलांचा खरेदी करतानाचा फोटो होता. तर एकाच वेळी एकाच ठिकाणचा तो अगदी विरोधाभास दाखवणारा फोटो होता. तो फोटो बघितल्यानंतर मला असं वाटलं की ह्या आजी ह्या वयात पण हे का करत असतील, तर हे पोटासाठीच करत असतील, तर आपण त्यांच्यासाठी काहीतरी करावं असं वाटलं. पण मी आर्थिक मदत दिली असती तर ती त्यांना कुठपर्यंत पोहोचली पुरली असती. मग वाटलं त्यांना आपण जेवण द्यावं का, पण अशा आज एक आजी आहेत पण उद्या याच्या दहा होतील, शंभर होतील, मग यांना पोहोचवणं मला तेवढं शक्य नव्हतं. त्यामुळे तो विचार तिथंच थांबला. लोकमंगलनी जेव्हा शंभूराजे महानाट्य भरवलं होतं त्यावेळी त्यांची निवेदिका असं नि आवाहन करत होते की तुमच्याकडे जर काही सूचना असतील तर त्या तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही त्या सुभाष बापूंपर्यंत पोहोचवू. आणि तेव्हा मग मी सुभाष बापूंना लेटर लिहून पाठवलं होतं आणि बापूंनी मला नंतर भेटायला बोलवलं. आमचं बोलणं झाल्यानंतर मग ही योजना सुरू करायचं ठरलं आणि नुसती योजना सुरू करायचं ठरलं नाही तर आमची मीटिंग अठरा फेब्रुवारीला झाली आणि बापूंनी असं सांगितलं की मला एकोणीस फेब्रुवारीच्या पेपरमध्ये याची बातमी पाहिजे, तुम्ही लोकांना असं आवाहन करा की असे जर कोण वृद्ध असतील तुमच्या आजूबाजूला तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आणि त्यानंतर मग आपण एकोणीस फेब्रुवारीला पेपरमध्ये ही जाहिरात झाली दिली. त्या दुसऱ्या दिवशीपासून मला रोज पे दोनशे ते तीनशे फोन येत होते. दहा दिवसामध्ये आपण सर्वेचं काम केलं आणि आठ मार्चला आपण आठ मार्च दोन हजार तेराला अन्नपूर्णा योजना सुरू केली.
नक्कीच, म्हणजे शिवबांच्या जन्मदिनी आणखी एका स्तुत्य उपक्रमाची सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. हे जे उत्कृष्ट काम चालू आहे या कामकाजाचं थोडक्यात स्वरूप आपण आमच्या प्रेक्षकांना सांगा.
यासाठी आपल्याकडे रोज चौदा महिला काम करतात आणि आपल्याकडे चार रिक्षावाले आहेत डबे पोहोचवण्यासाठी. सकाळी सातला आपल्या महिलांचं काम सुरू होतं. साधारण नऊपर्यंत आपला स्वयंपाक तयार होतो. नऊ ते साडेदहापर्यंत हे डबे भरण्याचं काम केलं जातं आणि त्यानंतर मग टप्प्याटप्प्याने म्हणजे दहा वाजता, साडेदहा, पावणे अकरा आणि अकरा अशा टप्प्याटप्प्याने आपल्या एक एक रिक्षा बाहेर पडतात. आणि ह्या रक आपले जे डबे आहेत, लाभार्थी आहेत, ते पूर्ण Solapur सिटीमध्ये आहेत. एका रिक्षाला साधारणतः डबे पोहोचवण्यासाठी दोन तास लागतात. तर आमचा हा प्रयत्न असतो की शेवटचा डबा शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत साडेबारापर्यंत पोहोचवावा. आणि आपण ह्या यांना जो जेवण देतो तो आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण क्वालिटी मेंटेन करतो. आपला माल कुठलाही निकृष्ट दर्जाचा आपण वापरत नाही. आपला सगळा माल सुपरमधून येतो आणि प्रत्येक सणावाराला आपण त्यांना स्वीट देतो. एवढंच नाही तर त्या सणावाराला अनुसरून जे काही असेल, मग मोदक असतील, पुरणपोळी असेल, गरगट्टा असेल, बाजरीची भाकरी असेल, हे सुद्धा मेनू आपण त्यांना पोहोचवत असतो.
क्वालिटी मेंटेन करणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर ही क्वालिटी मेंटेन करण्यासाठी नक्कीच आर्थिक मदतीचीही गरज लागत असेल, तर ही जी आर्थिक मदत आहे ती कुठून आपल्याला मिळते?
सुरुवातीला तर स सुभाष बापू देशमुखच याचा आर्थिक भार सगळा उचलत होते, पण आजकाल लोकांमध्ये थोडीशी जागृती निर्माण झाली आणि लोक स्वतःहून पुढे येतात. त्यांचे वाढदिवस असतील, त्यांच्या घरी काही समारंभ असतील तर ते आमच्या इथे येऊन Share करतात, आमच्या आजी आजोबांबरोबर साजरा करतात. कोणाच्या घरी वास्तुशांती असेल, लग्न असेल, पुण्यतिथी असेल तर ते काही ना काही मग आर्थिक स्वरूपात असू दे किंवा धान्याच्या स्वरूपात आम्हाला डोनेशन देतात आणि ते या आमच्याबरोबर त्यां ते पण पुण्यात सहभागी होतात.
म्हणजे लोकमंगलचा हा एक स्तुत्य उपक्रम गेली सहा वर्षे झालं तो चालतोय. दोन हजार तेरा सालापासून आपण लोकमंगल अन्नपूर्णा योजनेची सुरुवात केली. सुरुवातीला काही अडचणी आल्या असतील, प्रत्येक गोष्टीमध्ये काटे अडथळे हे येतच असतात, तर या अडथळ्यांपासून मात करून आपण कशी प्रगती केलीत हेही आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल.
सुरुवातीला आपण पंच्याहत्तर लाभार्थ्यांपासून सुरुवात केली होती. आज आमच्या या लाभार्थ्यांची संख्या चारशे पंधरा आहे आणि आता आपण आठ मार्चला अजून नव्वद वाढवतो, म्हणजे पाचशेपर्यंत हा आकडा जातोय. ही ह्या आपली प्रोग्रेस नाही म्हणता येत, ही खरं तर खूप वाईट गोष्ट आहे, आपल्याला हे करावं लागतंय, पण आपण यासाठी काहीतरी करतो ह्याचा आम्हाला आनंद नक्कीच आहे. आणि सुरुवातीला आपलं हे जे काम होतं, पण डेव्हलपमेंट आम्ही या बाबतीत म्हणू की आमचं हे काम सुरुवातीला शेडमध्ये चालत होतं, त्यानंतर आम्ही ते भाड्याच्या बंगल्यामध्ये दोन वर्ष चालवलं आणि त्यानंतर आता सुभाष बापू देशमुख यांनी स्वतःचा बंगला आम्हाला या कामासाठी दिलेला आहे. आणि नुसताच बंगला दिला नाही तर पूर्ण अद्ययावत किचन करून दिलेलं आहे. तुम्ही मग त्यामध्ये भाजी कटिंगचं मशीन आलं, डव मशीन आलं, आटा मेकर आहे, आटा क आटा चक्की आहे. त्याच्या हे देण्यामागचा उद्देश हा होता की आमचं टार्गेटच हे आहे की आमचे डबे जास्तीत जास्त साडेबारापर्यंत पोहोचावं. मग महिलांचं काम सुकर होण्यासाठी आपण ह्या सगळ्या मशिनरी आता उपलब्ध केलेल्या आहेत.
शेवटी आपल्या डोनर्सना आपण काय आवाहन करू इच्छिता?
आपण प्रत्येकजण आजकाल आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात चार वाढदिवस तर कमीत कमी होतात, तर आम्ही असं आवाहन करतो लोकांना, कारण आपल्याकडे वेटिंग लिस्ट खूप मोठी आहे आणि त्यांच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर आम्हाला नक्कीच तुमच्या सहकार्याची गरज लागणार आहे. म्हणून आम्ही असं आवाहन करतो लोकांना की तुमच्या घरी प्रत्येकाच्या घरी चार वाढदिवस कमीत कमी होत असतात, तर त्यातला एक तरी वाढदिवस तुम्ही इथं येऊन करा, कारण त्यातून काय होणार आहे, एक तर तुम्हाला काहीतरी समाजासाठी केल्याचं सक पुन समाधान मिळेल, कारण प्रत्येकाला समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा असते, पण काय करावं हे नक्की कळत नाही. पण तुम्हाला आमच्या इथं आल्यानंतर याची खात्री पटेल की तुम्ही जे काही डोनेशन देताय ते कुठेही वायफळ जात नाही आहे की चुकीच्या गोष्टीला वापरलं जात नाही. तर तुम्ही आमच्या इथं या, भेट द्या आणि मग डोनेशन द्या. मग ते आर्थिक स्वरूपात असू दे, धान्याच्या स्वरूपात असू दे, यातून ते तुम्हाला एक तर समाधान मिळणार आहे, दुसरं म्हणजे तुमच्या मुलांवर संस्कार होणार आहेत आणि तिसरं म्हणजे उद्याच्या या निराधार आजी आजी आजोबांची संख्या कमी होणार.
Lokamgal अन्नपुर्णा योजनेची संपूर्ण माहिती Lokamgal अन्नपुर्णा योजनेच्या व्यवस्थापिका Shubhangi Bhosale यांच्याकडून आपण जाणून घेतली. मॅडम, आपण आमच्यासोबत आलात, आमच्याशी संवाद साधलात, आपले मनपूर्वक धन्यवाद.
Thank you.